देवणी येथील विवेकवर्धिनी महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे शैक्षणिक वर्ष 2023-24च्या BA BComच्या विद्यार्थ्यांचे प्रवेश शुल्क घेऊन प्राध्यापक लंपास झाला आणि महाविद्यालय प्रशासन या घटनेवर उडवाउडवीची उत्तरं देत असल्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
मी सांगितलं तुम्हाला की मी विद्यार्थी संघटनेचं काम करतोय, मी तुम्हाला लातूरून बोलतोय असं काल सांगितलं. तुम्ही काय म्हणलात की काल मला म्हणलात की तुमची जी काही चौकशी आहे ती आम्ही करू, बरोबर आहे? कालपर्यंत आजपर्यंत तुम्ही काय केले मला उत्तर द्या. पहिलं हे उत्तर असो, ऐका एक मिनिट, ह्या विद्यार्थ्याचे 2 वाजता पेपर आहे. मी विद्यापीठामध्ये कॉल केला, प्रकुलगुरूंचं असं म्हणणं आहे की जर कॉलेजनं 5 ते 6 दिवसा अगोदर आम्हाला तशी जर सांगितलं असतं की ह्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आले नाहीत, एक मिनिट सर, एक मिनिट माझं पूर्ण होऊ द्या. तर कुलगुरूंचं असं म्हणणं आहे की आम्ही त्या विद्यार्थ्याचं वर्षभराचं नुकसान होऊ दिलं नसतो. मग ह्याच्यामध्ये नुकसान जर होत असेल तर ती कुणामुळे होत आहे? तुम्ही या कॉलेजचे प्राचार्य आहेत आणि या विद्यार्थ्यांचे पालक आहेत. तुमच्या जर एखाद्या स्टाफ करून त्या विद्यार्थ्याची जर चूक झाली असेल तर ती तुम्ही मान्य करा आणि तो जो तुमचा जो कर्मचारी आहे त्याच्यावरती तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा आहे, काय करायचं ते तुम्ही करा, परंतु या विद्यार्थ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे. मला एक मिनिट सर, पण आता मला सांगा, हा विद्यार्थी आहे, त्याचं एक वर्षाचं नुकसान होणार आहे, त्याची भरपाई तुम्ही करू शकणार आहात का ते सांगा मला, हा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की एखादा कर्मचारी तुमचा कर्मचारी आहे जो ऑनलाईन पेमेंट घेतोय, त्याच्या फोन पे वरती विद्यार्थ्याकडे स्क्रीनशॉट आहे, तुम्ही विद्यापीठाच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला भेटल्यानंतर पावती, म्हणजे की एखाद्याकडून जर आपण फीस घेतो तुम्ही पावती देता, विद्यार्थ्यांना पावती दिली नाही, कुठल्या बेसिसवरती तुम्ही विद्यार्थ्यांना पैसे परत देणार ते सांगा मला.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद गेली 75 वर्ष झाली विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात अविरतपणे कार्य करते. देवणी येथील विवेकवर्धिनी महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे केंद्र असून शैक्षणिक वर्ष 2023-24च्या BA BComच्या 80पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचे प्रवेश शुल्क घेऊन प्राध्यापक फरार झाले आहेत. विद्यार्थ्यांच्या परीक्षा तोंडावर आल्या असून महाविद्यालय प्रशासन या घटनेची आम्हाला काहीही माहिती नाही यावर उडवाउडवीची उत्तरे देत असल्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या ABVP वतीने आंदोलन करण्यात आले व सर्व विद्यार्थ्यांचे शुल्क परत करावे आणि दोषी प्राध्यापकांवर कार्यवाही करून निलंबन करण्यात यावे अशी मागणी महाविद्यालय प्रशासनाला करण्यात आली. यावेळी महाविद्यालय प्रशासनाच्या वतीने सर्व मागण्या मान्य करून विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही असे हमीपत्र देण्यात आले. यावेळी अभाविप लातूर विभाग संयोजक विशाल स्वामी, लातूर महानगर मंत्री सुशांत एकुर्गे, अक्षय स्वामी, अभिषेक स्वामी, ओंकार पोद्दार, अविनाश चेपटे, रोहित कांबळेसह अन्य विद्यार्थी कार्यकर्ते उपस्थित होते.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद उदगीर शाखेच्या महाविद्यालयामध्ये विद्यापीठाच्या सध्या शैक्षणिक वर्ष 2023-24च्या परीक्षा सुरू आहेत, परंतु महाविद्यालयातील एका प्राध्यापकाने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी 5000 रुपये घेऊन 70 ते 80 विद्यार्थ्यांकडून अशी फीस घेऊन विद्यार्थ्यांचा प्रवेश महाविद्यालयामध्ये करतो म्हणून त्या विद्यार्थ्याकडून फीस उकळून कुठंतरी त्या विद्यार्थ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि आज ज्यावेळेस विद्यार्थी महाविद्यालयामध्ये हॉल तिकीटसाठी आलेले आहेत त्यावेळेस महाविद्यालयाचे प्राचार्य त्यांना म्हणतात की तो जो एक प्राध्यापक आहे तो आता आमच्या कॉलेजमध्ये शिकत नाही आणि त्यांनी जी फीस घेतलेली आहे ती तुम्ही त्यांच्याकडून परत घ्या. आपण बघतो की शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यावेळेस प्राचार्य एक पालकाची भूमिका त्या ठिकाणी बजावत असतात, परंतु हे प्राचार्य यांना गांभीर्य नाही आहे की विद्यार्थ्यांची अशा पद्धतीची लूट त्यांच्या.
जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने, लातूर.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.